आज आपण ज्या आजाराविषयी जाणून घेणार आहोत ते म्हणजे डिस्लिपिडेमिया किंवा वाढलेली चरबी किंवा चरबीचा असमतोल, शरीरामधला असमतोल. चरबीचा शरीरामधला असमतोल हा दोन प्रकारे होऊ शकतो, अनुवंशिक किंवा मग ॲक्वायर्ड. अनुवंशिक म्हणजे जे आपल्याला अगोदरच्या पिढ्यापासून भेटलेला आहे तो, आणि ॲक्वायर्ड म्हणजे आपल्या आहार विहार, आपल्या लाईफस्टाईल त्या माध्यमातून आपल्याला भेटलेला आहे असा आजार म्हणजे ॲक्वायर्ड आजार. तर वाढलेली चरबी किंवा डिस्लिपिडेमिया किंवा असमतोल चरबी आजकालच्या तरुण पिढीमध्ये खूप कॉमनली पाहिला जाणारा हा आजार आहे. मी आमच्या हॉस्पिटलमध्ये रेग्युलरमध्ये वीस ते तीस वर्षाच्या मुलामध्ये पण कोलेस्ट्रॉलचे चेकअप करत असतो. त्यामध्ये मला असं आढळून आलं की दहापैकी सात मुलांना डिस्लिपिडेमिया किंवा वाढलेला कोलेस्ट्रॉल दिसून आला आहे. तर वाढलेली चरबी किंवा डिस्लिपिडेमिया हा आजार ज्या लोकांना असतो त्या लोकांना पुढे चालून स्ट्रोक, हृदयाचा आजार, धमन्यांचे आजार, ब्लड प्रेशर हे होण्याचे चान्सेस असतात. तर वेळीच जर हा आजार आपण डिटेक्ट केला तर त्या हिशोबाने ट्रीटमेंट देऊन पुढचे होणारे कॉम्प्लिकेशन्स आपण प्रिव्हेंट करू शकतो. ॲक्वायर्ड जे असतो आजार त्यामध्ये लाईफस्टाईल मॉडिफिकेशन जसं की ऑइली, फॅटी, फास्ट फूड या प्रकारचे पदार्थ न खाणं, रेग्युलर एक्झरसाईज करणं, त्याप्रमाणे आपण ॲक्वायर्ड जो कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे किंवा डिस्लिपिडेमिया असेल त्याला आपण प्रिव्हेंट करू शकतो. फॅमिलियल जे डिस्लिपिडेमिया आहे त्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट घ्यावी लागते, मेडिसिन्स घ्यावे लागतात. तर अशा दोन्ही प्रकारे आपण या आजारांचा प्रिव्हेन्शन करू शकतो, याने होणारे कॉम्प्लिकेशन पण आपण प्रिव्हेंट करू शकतो. तर तुम्ही वेळीच आपल्या डॉक्टरांना भेटा. धन्यवाद.